असं म्हटलं जातं की राजकारणात कोणी कायमचं शत्रू आणि कायमचं मित्र नसतं, पण याला अपवाद आहेत सिंधुदुर्गचे हे दोन सुपुत्र राजन तेली आणि बबन साळगावकर यांची आजही घट्ट दोस्ती आहे. अगदी शोलेतल्या जय आणि वीरूसारखी. पक्ष नेता कोणताही असो, परंतु यांची दोस्ती तोडण्याची हिंमत कोणालाही झालेली नाही. म्हणूनच आज हे दोन्हीही मित्र एकत्र आले तर राजकीय क्षेत्रातल्या भल्या भल्यांच्या हृदयाचा ठोका चुकतो. आजही अशाच त्यांच्या भेटीनंतर राजकारणात खळबळ माजली. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
भाजपच्या सावंतवाडी तालुका नूतन कार्यालयाचे शुक्रवारी सकाळी शानदार उद्घाटन झाले. या उद्घाटन सोहळ्याला भाजपाचे जिल्ह्यातील नेते मंडळी उपस्थित होती. यावेळी भाजपच्या अनेक हितचिंतकांनी कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. मात्र या भेटीत लक्षवेधी ठरली ती म्हणजे शिवसेनेचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी भाजपच्या कार्यालयाला दिलेली सदिच्छा भेट. या सदिच्छा भेटीमागचं खरं कारण म्हणजे नगराध्यक्ष बबन साळगावकर आणि भाजपचे प्रदेश चिटणीस राजन तेली यांच्यामध्ये गेली कित्येक वर्ष असणारी मैत्री. या दोन्ही मित्रांची राजकारणातील दिशा वेगवेगळी असली तरी मात्र त्याचा परिणाम कधीच त्यांच्या मैत्रीवर झाला नाही. राजकीय पटलावर हे दोन मित्र जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा तेव्हा त्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात झाली. तशीच चर्चा आजही झाली. निमित्त होतं भाजपच्या सावंतवाडी येथील नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा. नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी थेट कार्यालयात जात सदिच्छा भेट दिली. खास करून राजन तेली, महेश सारंग आणि आनंद नेवगी यांना शुभेच्छा दिल्या. बराच वेळ कार्यालयात बसून इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी केल्या. दरम्यान नूतन कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने भाजपच्या कार्यालयात जाऊन नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी भाजपचे प्रदेश चिटणीस राजन तेली यांच्यासोबत बराच वेळ केलेल्या चर्चेमुळे राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली आहे. नगराध्यक्ष बबन साळगावकर शिवसेनेचे असल्यामुळे विशेष करून शिवसेनेच्या गोटात या सदिच्छा भेटीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ही सदिच्छा भेट वेगळ्या राजकीय संकेताचीही नांदी असू शकते अशी शक्यता राजकीय वर्तुळातून या निमित्ताने वर्तवली जात आहे.